मंगळवेढा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कुस्तीचे भव्य कुस्तीचे जंगी कुस्तीचे मैदान भरण्यात आलेले आहे. त्याच पार्श्वभूमीवर राजसाहेब ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे सुद्धा सुद्धा प्रमुख उपस्थितीमध्ये उपस्थित राहणार असून त्यांच्या स्वागतासाठी आपण पाठीमागे पाहू शकता की जेसीबीच्या साह्याने, जेसीबीच्या माध्यमातून फुलं व पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत करण्यात येणार आहे. त्याची ही तयारी आहे. तर मंगळवेढा पंढरपूर या मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर निवडणुका काही महिन्यांवर आहेत. ते जे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून आणि या त्यांच्या प्रयत्नातून हे भव्य कुस्त्यांचे मैदान भरण्यात आलेले आहे. तरी आपण या कुस्त्याच्या मैदानाच्या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. तरी सध्या या ठिकाणी कुस्ती स्वागताचा माहोल आणि स्वागताची लगबग सुरू झालेली आहे. जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करीत अमित राजसाहेब ठाकरे यांचे स्वागत करण्यात येणार आहे. तरी आपण पाहू शकता, सध्या भव्य कुस्तीचे मैदान भरण्यात आलेले आहे. पण काही महिन्यांवरच या पंढरपूर राज्यातील निवडणुका लागत असून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून हे सध्या या मतदारसंघामध्ये उभारणार आहेत पक्षाच्या वतीने. त्यांनी या भव्य कुस्ती जंगी मैदानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. भव्य कुस्ती मैदान भरण्यात आलेले आहे. तरी आपण पाहू शकता की हे तुम्ही पाहत राहा पुढे आम्ही असाच.